नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, धनतेरसच्या दिवशी जे 13 दिवे असतात तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व असं दिलेलं आहे आणि ते आपल्या घरात प्रज्वलित केल्यामुळे काय फायदे होतात किंवा घरात किती बदल होतात त्याबद्दल माहिती पाहूयात. तर बघा, धन्वंतरी देवतेची 18 तारखेला म्हणजेच धनतेरस आलेला आहे आणि याच दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो. जसं की देव आणि दानवामध्ये जे युद्ध चालू झालं त्यानंतरनं जे समुद्रमंथन चालू झाल्यानंतरनं जे 14 रत्न बाहेर पडले त्यातील 5वं जे रत्न आहे तर ते धन्वंतरी देवता आहेत. आणि बघा, त्यांचा धनतेरसच्या दिवशी जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो आणि त्याचबरोबर ते आरोग्याचे देवता म्हणून सुद्धा संबोधलं जातं. त्यांना आयु आरोग्य आपल्या घरातील सर्वांना मिळावं, सुख समृद्धी घरात नांदावी यासाठी आपण धन्वंतरी देवतेची पूजा अर्चना करत असतो. पण त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी जे 13 दिवे लावायचे असतात तर त्याबद्दल माहिती पाहूयात. तर बघा, असं म्हटलं गेलेलं आहे शास्त्रामध्ये की जर ज्या घरात 13 दिवे लावले जातात आणि 13 दिव्यांनी देवांना ओवाळलं जातं तर त्यांना 13 पट पुण्यफळ भेटतं. आणि असं सुद्धा होतं की 13ही दिवे कणकेचे बनवले जातात आणि त्यानंतर ते प्रज्वलित केले जातात. पण जर तुम्हाला खरंच टाईम नसेल आणि तुम्ही मातीचे जरी दिवे प्रज्वलित केले आणि एक दिवा जरी तुम्ही कणकेचा बनवून लावला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर बघा, जो यमधर्माचा दिवा असतो, यमराजाचा दिवा असतो तर तो आपण दक्षिणेलाच तोंड करून लावायचा असतो. जे बाकीचे इतर दिवे असतात 12 तर ते आपल्याला दक्षिणेला तोंड करून लावायचे नसतात. तर बघा, प्रत्येक दिव्यामागे एक कारण सांगितलं गेलेलं आहे जे की आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आयु आरोग्य घेऊन येणारं असतं, घराची 13 पट भरभराट होणारं असतं. त्यामुळे या दिवशी आपण 13 दिवे प्रज्वलित करत असतो. तर बघा, 13 दिवे का प्रज्वलित केले जातात त्यामागचे कारण सांगते आणि त्याचबरोबर ते कुठे प्रज्वलित केले जातात तर ते सुद्धा सांगते. बघा, तुमच्याही घरात मुले असतील आणि तुम्हाला बघा म्हणजे आपल्या प्रत्येकालाच म्हणजेच फराळ बनवायचं असतं किंवा बाकीच्या ठिकाणी खरंच लक्ष जाणार नाही, जात नसतं आणि त्याचबरोबर मुलेसुद्धा घरात असतील तर तुम्ही हे दिवे तुमच्या जिथं तुम्ही धनतेरसची पूजा केलेली आहे तिथंसुद्धा तुम्ही नक्कीच प्रज्वलित तेव्हा ठेवू शकता. पण जर तुम्हाला खरंच शक्य झालं तर जिथं मी तुम्हाला सांगते तर तिथंसुद्धा तुम्ही दिवे नक्कीच प्रज्वलित करू शकता. तर बघा, पहिला दिवा असा सांगितलेला आहे की गणपती बाप्पांसमोर तो पहिला दिवा ठेवायचा असतो, जो की सौभाग्यकारक असतो, सौभाग्यप्राप्ती देणारा असतो. तर तो दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. त्यानंतर दुसरा दिवा ही माता लक्ष्मीसाठी सांगितला गेलेला आहे, जे की लक्ष्मी प्राप्ती करून देणार आहे. अष्टलक्ष्मीचा घरात वास राहण्यासाठी आपल्याला हा दिवा दुसरा प्रज्वलित करायचा असतो. त्यानंतर तिसरा दिवा असतो जो की आपल्याला तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपापासून म्हणजे प्रज्वलित करायचा असतो आणि तो दिवा आपल्याला तुळशीपाशीच लावायचा असतो, जो की सुख समृद्धी सौभाग्यासाठी तोही दिवा मानला गेलेला आहे.
तर बघा तोही दिवा बरेच जण म्हणजे दक्षिणेला तोंड होऊ नये याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला देवासमोरच ठेवायचे असतील तर तिथं सुद्धा तुम्ही नक्कीच ठेवू शकता. त्यानंतर चौथा दिवा जो आहे तर तो दरवाजासमोर आपल्याला लावायचा आहे, जो की आपल्या घरात येणारी जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ते तिथूनच बाहेर जावी आणि आपल्या घरात एक पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी, सकारात्मक वातावरण राहण्यासाठी आपल्याला तो दिवा तिथं दरवाजासमोर तेवत ठेवायचा आहे. मग तुम्ही अगदीच की कोणत्याही बाजूला ठेवू शकता, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, कोणत्याही बाजूला ठेवू शकता. फक्त एवढंच की आपल्याला दक्षिणेला तोंड येणार नाही त्या दिव्याचं, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ना जो पाचवा दिवा आहे तर तो पिंपळ वृक्षासाठी आहे आणि तो की आपल्या आयुष्यात आपल्या घरांच्या म्हणजे घरातील लोकांची आर्थिक संकटे दूर होण्यासाठी आपल्याला तो तेवत ठेवायचा असतो. बघा या दिवशी खूप सारे धावपळ असणार आहे, आपल्याला शक्य होणार नाही की पिंपळ वृक्षासमोर दिवा प्रज्वलित करायला. मग असा दिवा आपण घरीसुद्धा नक्कीच देवांसमोर लावू शकतो. त्यानंतर येतं की सहावा दिवा आपल्या देवघरातील म्हणजे देवघरासमोर म्हणजे देवांसमोर आपल्याला लावायचा आहे, जो की आपल्यावरती सर्व देवांची कृपा राहण्यासाठी आपल्याला हा दिवा तसाच तेवत ठेवायचा असतो. मग तुम्ही तिथंसुद्धा किंवा अगदी मेन दरवाजासमोरसुद्धा तुम्ही तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा नक्कीच लावू शकता. बघा त्यानंतरला येतं की सातवा दिवा आपल्या कचरा पेटी जिथं आहे किंवा अगदीच गावाकडे आपण उकरडा म्हणतो तिथंसुद्धा तुम्ही एक दिवा नक्कीच लावायचा आहे, जे की वाईट शक्तींपासून आपलं संरक्षण करण्यासाठी तो दिवा सातवा दिवा मानला गेलेला आहे. त्यानंतर ना येतं की आठवा दिवा जो काही आपलं बघा बाथरूम आहे तर तिथं लावायचा आहे, जे की आपल्या घरातील निगेटिव्हिटी सर्व काही जाण्यासाठी. आणि बघा सर्वात जास्त निगेटिव्हिटी तर बाथरूममध्ये असते, त्यामुळे तिथंसुद्धा आपल्याला एक दिवा, आठवा दिवा नक्कीच लावायचा आहे जर शक्य असेल तर. नाहीतर तुम्ही सर्व काही दिवे जिथं धनतेरसची पूजा केलेली आहे तिथंसुद्धा तेवत नक्कीच ठेवू शकता. त्यानंतर ना नववा दिवा आहे की आपल्या छतावरती सुद्धा ठेवायचा आहे, जो की आपल्या आयुष्यातील म्हणजे जी काही आपल्या घरातील व्यक्ती आहे तर ते उंचावरती पोहोचण्यासाठी, घरातील व्यक्तींची भरभराट होण्यासाठी आपल्याला तो दिवा तेवत ठेवायचा आहे. आणि असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की तोच दिवा आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी सुद्धा मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नक्कीच एक दिवा छतावरती सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर दहावा दिवा जो आहे तर तो आहे खिडकीजवळ आपल्याला ठेवायचा आहे, जो की आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे तर तो मोठ्या प्रमाणात कमी होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तर त्यासाठी एक खिडकीजवळ सुद्धा आपल्याला एक दिवा नक्कीच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर येतं की एक 11वा दिवा आहे जो की सर्वात उंचवरती लावायचा आहे, जेणेकरून आपल्याही घरातील म्हणजे लोकांची आर्थिक प्रगती मोठ्या प्रमाणात होण्यासाठी घरातील व्यक्ती मोठ्या पदावरती जाण्यासाठी आपल्याला हा दिवा उंच ठिकाणी लावायचा आहे. जर शक्य असेल तर नक्कीच लावावा, नाही तर देवघरासमोर म्हणजेच पूजा केलेली असेल धनतेरसची तिथं ठेवला तरी काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर ना 12वा दिवा यमदेवतेसाठी आपण लावत असतो, म्हणजेच यमधर्मासाठी, आणि जो 13वा दिवा असतो तो धन्वंतरी देवतेसाठी आपण प्रज्वलित करायचा आहे, जिथं आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथं. जिथं तुम्हाला शक्य असेल, काही ठिकाणी तर असं सुद्धा होतं की 13ही दिवे तुपाचेच प्रज्वलित केले जातात. जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच 13ही दिवे तुम्ही नक्कीच तुपाचे प्रज्वलित करू शकता, किंवा अगदीच की तुम्ही देवघरासमोर किंवा धन्वंतरी देवासमोर, माता लक्ष्मीसमोर, गणपतीसमोर आणि आपल्या मेन दरवाजासमोर आणि तुळशीजवळचा जो दिवा आहे तर तो जरी तुम्ही तुपाचा लावला आणि बाकी सर्व काही तेलाचे लावले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. कारण या सर्व काही दिव्यांचे खूप सारं महत्त्व सांगितलेलं गेलेलं आहे आणि आपल्याला 13 पट पुण्यफळ मिळवून देणारे हे 13 दिवे म्हटले गेलेले आहेत आपल्या शास्त्रामध्ये. त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रज्वलित करायलाही विसरू नका. आणि बघा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जे 13 दिवे आहेत तर त्या 13 दिव्यांनी सुद्धा धन्वंतरी देवतेची म्हणजे ओवाळायचं असतं त्यांना, असं सुद्धा काही ठिकाणी केलं जातं. बघा एक दिवा तुम्हाला यमरा धर्मासाठी काढायचा आहे आणि त्यानंतरच बाकीच्या दिव्यांनी आपल्याला धन्वंतरी देवतेला ओवाळायचं आहे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला 13ही दिवे नक्कीच लावायला हवेत. आणि त्याहीपेक्षा बघा तुम्हाला जर सर्वत्र लक्ष देणं शक्य होत नसेल, जे की आपल्या घरात लहान मुलं असतील किंवा बाकी ठिकाणी सुद्धा बघा लक्ष देणं होत नाही आणि दिवा प्रज्वलित करतो, उगाच सण आहे दिवा लावला आणि काही तर विघटित व्हायला नको असं सुद्धा वाटायला म्हणजे वाटू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच की तुम्ही जे 13 दिवे आहेत म्हणजे 12 दिवे आणि 13व्या दिवा जो की बाहेर आपण लावत असतो यमधर्माच्या नावाने आपल्या घरातील व्यक्तींना दीर्घायुष्य लाभण्यासाठी, तर एक दिवा काढून ठेवायचा आहे. 12 दिवे जरी तुम्ही तिथं धन्वंतरी देवतेची पूजा केलेली असेल तिथं जरी ठेवले तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर बघा ह्याच पद्धतीनं आपल्याला 13 दिव्यांची पूजा करायची आहे आणि 13 दिवेसुद्धा या दिवशी प्रज्वलित करायचे आहे, जे की 13 पट पुण्यफळ देणारे आपल्याला असणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.